नमस्कार, सगळ्यांचं खूप स्वागत. तर आज आपण hairpin बनवायला शिकणार आहोत. hairpin जे फूल लागतं ती बेसिक डिझाईन आहे, त्याच्यापासून तुम्ही बरंच काही बनवू शकता, जसं की मंगळसूत्राचं पेंडंट झालं, त्यानंतर इयर कफ झाले, तर ते फूल आपण बनवायला शिकणार आहोत आणि सोबतच hairpin पण बनवायला शिकणार आहोत. तर ही hairpin सध्या खूप ट्रेंडिंग आहे. अ, तुम्ही जर इन्स्टा युट्यूबवर बघत असाल तर ह्याचे व्हिडिओ सुद्धा आहेत आणि याला मागणी पण खूप आहे. यासाठी आपल्याला नथीचं सगळं सामान लागतं, फक्त एक्स्ट्रा युपिन लागतात. या मी होलसेलमधनं घेतल्यात, पंचवीस रुपयाला दहा अशा प्रकारे मला या मिळाल्यात. अ, त्यासाठी मोठ्या आकाराचे मोती लागलेत आणि एक क्रिस्टल लागतो, पकड लागते आणि कटर लागतो. आणि ही झिरो पॉईंट थ्री नंबरची रॅपिंग वायर जी असते गोल्डन कलरची, तर ती मला लागली आहे. मी आता नवीनच बंच उघडतीये, तर बऱ्याचदा मला हा प्रॉब्लेम आलाय, तर तुमच्याशी पण मी शेअर करते, म्हणजे तुम्हाला, अ, नवीन करत असताना अडचण येणार नाही. जेव्हा आपण यातनं तार काढायला जातो तेव्हा ही तार ही मशीनमध्ये गुंडाळलेली असते, त्याला एक प्रकारचा ताण असतो स्वतःचा. जेव्हा तुम्ही ती वायर काढायला जाता तो ताण निसटतो आणि पूर्ण वायर मोकळी होते. एवढी वायर आपल्याला लागत नाही. त्यामुळे मी जसं बोट लावलं आहे, अ, त्या रिंगला, तसं बोट टाईटली तिथं पकडून मग आपल्याला तार कट करायची आहे. आणि तार कट करताना तिथे एक अशी, अ, गॅप दिलेली असते, त्याच्या अलीकडे, अ, थोडीशी तार कट करून मग ती तार आपल्याला त्यात, अ, लावून टाकायची, म्हणजे ती तार सुटत नाही, नाहीतर खूप गोंधळ होतो. आणि ही तार एकदा मोल्ड झाली ना की मग ती, अ, परत आपल्याला यूज करताना त्रास पडतो. त्यासाठी अजून, अ, एक मटेरियल लागेल, ते म्हणजे हे झिरो नंबरचे गोल्डन बीड्स आहेत, तर ते लागतात. तर, अ, ते साधारण तुम्हाला आता मग मी इथे सात, अ, जे आहे सात पाकळ्यांचं फुल असं बनवू आपण, तर ते बनवतीये. अ, तर त्याच्या भोवतीने लावण्यासाठी सात मणी आणि नंतर त्याच्यामध्ये लावण्यासाठी आठ ते नऊ मणी असे आपल्याला लागतील, जवळजवळ पंधरा सोळा मणी लागतील. तर अशी मी जवळजवळ एक दीड फुटाची रॅपिंग वायर कट करून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये एक मोती आणि मग ते गोल्डन बीड टाकलाय. तो गोल्डन बीड आणि मोती अगदी वायरच्या शेवटच्या टोकाला तुम्ही आणून घ्यायचा आहे. आणि हा आपला पहिला मणी आपण गुंतलाय. मोती बाजूला करून गोल्डन बीड्स मधनं वायर पास करून आपल्याला मोत्यामधनं बाहेर काढायची, म्हणजे अशा प्रकारची आपल्याला एक पाकळी ह्याची मिळून जाते. तर परत तुम्हाला दुसरा मोती, अ, घालताना दाखवते. आधी मोती घालायचा, मग गोल्डन बीड घालायचा, गोल्डन बीड बाजूला करून मोत्यामधनं वायरचं जे दुसरं टोक आहे ते पास करायचं. आता दुसरा मोती घालताना अगदी पहिल्या मोत्याच्या शेजारी तो घालायचा, कुठेही जरा तरी, अ, थोडीशी गॅप आली तर चालेल, पण फार गॅप येऊ देऊ नका. आणि आता ते फुलाचा आकार असा, अ, ओव्हल आकारामध्ये येतं ते, त्यामुळे ही प्रॅक्टिस आहे. वेळ मिळेल तसं हे काम, अ, तुम्ही करू शकता. अ, जे जितकी प्रॅक्टिस जास्त होईल तुमची तेवढं ते फुल एकदम छान दिसेल.
तर हे बघा, मी दोन मोती घालून दाखवलेत, असं मी बाकीचे पण मोती घातलेत. हे बघा, टोटल सात मणी मी इथे टाकलेत. आता हा ओव्हल आकाराचा शेप येतो थोडासा, तो आपल्याला फुलाच्या आकारात करून घ्यायचा आहे. तर या वायरचा टोक इकडच्या मण्यामध्ये आणि त्या वायरचा टोक तिकडच्या मण्यामध्ये असं करून मी हे इंटरलॉक करून एक पीळ मारून घेते. एक पीळ मारला की आपल्याला हे फुल मिळतं. त्याच्यामध्ये आपल्याला हा क्रिस्टल टाकायचा आहे. हा बघा, हा क्रिस्टल मी वायर मधनं ओवला. खूप सोपं आहे करायला, थोडीशी प्रॅक्टिस लागते. आणि हा क्रिस्टल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कुठलाही घालू शकता. प्राजक्ताचं फुल करायचं असेल तर ऑरेंज कलरचा घालू शकता. इथं मी हा लाल रंगाचा घातलाय. तो मणी घातल्यानंतर सुद्धा खालच्या वायर बाजूला वायर ओढून घ्यायची आणि त्याला दोन पिळा मारायच्या. आता हे फुल थोडंसं आपलं तयार झालंय, ते आपल्याला युपिनला लावायचंय. युपिनला लावताना कसं करते मी बघा, जे छोटंसं टोक होतं ते आपल्याला युपिनला दोन फेऱ्या मारून वरच्या बाजूला बंद करून घ्यायचंय. म्हणजे ते जे फुल आहे ते थोडंसं हलत नाही, थोडंसं हलत नाही, अजून पूर्ण हलणार आहे ते. जेव्हा आपण काम करून फिक्स करू तेव्हा ते फुल फिक्स बसेल. आणि नंतर जी मोठी वायर आहे त्याने दोन मणी रॅप करायचे, मग मागचा मणी सोडून द्यायचा, पुढचा मणी घ्यायचा आणि परत त्याच्या पुढचा मणी घ्यायचा. असे दोन दोन मणी घेऊन आपल्याला हे वायर रॅपिंग करायचंय. म्हणजे एका वेळी दोन मणी आपल्या वायर रॅपिंग मध्ये आले पाहिजे. दोन मण्यांना गुंडाळायचा, मागचा सोडून द्यायचा, पुढचा घ्यायचा. असं करत करत आपल्याला हे दोन राऊंड करायचे टोटल. म्हणजे मागची जी पिन आहे ती या फुलासोबत घट्ट बसते आणि काही केल्या हे फुल आपलं हलणार नाही. तर एवढंच फक्त आपल्याला बांधायचंय. हे बांधल्यानंतर ही, अ, ही आता वायर रॅपिंग आपण जी केली आहे त्याच्या तारा दिसत राहतात बरं का, तर दिसू नयेत म्हणून आपण पुढे मणी लावायचे. त्याची काळजी करू नका. जेव्हा पुढे फायनल लुक त्याचा येईल तेव्हा तुम्हाला ते फुल छान दिसेल. जोपर्यंत ते पूर्ण होत नाही तोपर्यंत आपलं फुल थोडंसं बिघडलं अशी शंका येत राहते, पण ती काही खरी नाही. अ, फक्त हाताने थोडंफार त्याला ऍडजस्ट करा, मोती इकडे तिकडे हलवू शकतात. कारण आपण एरवी नथीला लावताना, अ, ते कुंदन मध्ये अटॅच करतो, अ, ज्या बॉल पिन्स आहेत त्याच्यामध्ये मोती घालून अटॅच करतो. आपल्याकडे इथं कुठल्याही प्रकारचा कुंदन नाहीये, आपण मोत्यांनाच एकमेकांमध्ये अटॅच करत आहोत, म्हणून ते थोडंफार इकडे तिकडे होतं. पण नंतर जेव्हा फायनल फुल होतं तेव्हा ते छान दिसतं. आता, अ, त्या लाल क्रिस्टल भोवती आपल्याला एक, अ, गोल करून घ्यायचा आहे, गोल्डन मोत्यांचा, अ, गोल्डन मण्यांचा. त्यासाठी मी तो गोल्डन मणी घालून घेते. आता ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं गणित नाहीये. अ, तुमचे मोती मोठे छोटे जसे असतील त्याप्रमाणे मणी कमी जास्त लागू शकतात. कधी सात लागतात, कधी सहा लागतात. तर साधारण, अ, सात ते आठ मणी आपण धरून चालायचे, घालून बघायचे आपला सर्कल बनतोय का. जर बनत नसेल तर अजून एखादा आपण मणी ऍड करायचा. हे बघा, इथे माझा सर्कल बनत नाहीये तर म्हणून मी अजून एक मणी ऍड केला. आणि आता ह्यांच्या सोबत सुद्धा आपल्याला वायर रॅपिंग करायची, कशी ते दाखवते.
आता आपली जी मोठी वायर आहे ना, तर ती घेऊन प्रत्येक गोल्डन मण्याच्या आतून घालायची आणि मागून बाहेर काढायची. ते दोन म-, हे बघा बाहेर काढली. आता दोन मणी मी सोडले, परत पुढच्या दोन मण्यामधनं ही वायर आत टाकायची आणि खालून बाहेर काढायची. असं करत करत आपल्याला पूर्ण सर्कल करून घ्यायचंय, म्हणजे मधले जे मणी आहेत ते निसटत नाही आणि ते जागच्या जागी फिक्स राहतात. जर आपण ही, अ, प्रोसेस केली नाही तर मणी आपल्या हातात असे सर्कल बनवून येत नाही. तर, अ, यामध्ये तुम्हाला दोन तीन ऑप्शन आहेत. जसे हे गोल्डन मणी मी लावतीये तशी स्प्रिंग करून सुद्धा तारेची तुम्ही इथे लावू शकता. त्यानंतर आपले जे जरदोसी वर्कच्या ज्या, अ, लाईन्स येतात तर ती पण इथे तुम्ही सर्कल करून लावू शकता, किंवा, अ, गोल्डन मण्यांच्या ऐवजी अगदी झिरो नंबरचे मोती मिळतात, कलरफुल, अ, आपले जे, अ, पोतेचे मणी असतात ना, ते सुद्धा इथे लावता येईल. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जे इथं सेट करायचं ते करू शकता. अ, त्याच्यामध्ये तुम्ही कराल तितकं कमी आहे. या अशा सहा पिन्स तुम्ही ऑर्डर घेऊ शकता. याच्या खाली झुमके पण काही ठिकाणी लावले जातात. मी तुम्हाला बेसिक, अ, जे बनवतात ते दाखवतेय. आणि हे जर तुम्हाला फुल बनवता आलं, हे मी फुल बनवलंय, हे मी हेअर पिनवर लावलंय. तसंच तुम्ही इयर कफ आहे त्याच्यावर लावू शकता, मंगळसूत्राच्या पेंडंटमध्ये अटॅच करू शकता, अ, किंवा ह्याचे बुगडीमध्ये जेव्हा आपण करतो बुगडीमध्ये पण ही स्ट्रिक यूज केली जाते. हे फुल तुम्हाला एकदा बनवता आलं की यापासून बऱ्याच गोष्टी तुम्ही करू शकता. आता हे माझं वायर रॅपिंग कंप्लीट झालंय. अ, मी आता कटरने शार्प कटिंग करून घ्यायचं आणि ती जी वायर आहे ती तिथल्या तिथं तुम्हाला फोल्ड करून आतमध्ये टाकायची. अ, एक लक्षात घ्या, हे आपण केसांना लावणार आहोत. पहिलं आपल्या केसांना लावून बघायचं, कुठेही हाताला ते लागलं नाही पाहिजे. जर टोक लागलं तर मग त्याचा, अ, बॅड इफेक्ट पडतो.